जय जय रघुवीर समर्थ. dasbodh दशक 9वा, समास चौथा, जाणपण निरूपण. जाणपण म्हणजे खरे जाणणे, सत्याचे अचूक आकलन. या समासात समर्थ रामदास स्वामी खऱ्या जाणीवेचे स्वरूप, अजाणतेचे तोटे आणि जाणीवेने होणारे मुक्तिमार्गाचे दर्शन याचे निरूपण करतात. खरे जाणणे म्हणजे काय? केवळ पुस्तकातील ज्ञान किंवा ऐकलेल्या गोष्टी जाणणे हे जाणपण नाही. मन, बुद्धी, व्यवहार आणि आत्म्यासंबंधी स्पष्ट अनुभवात्मक समज असणे म्हणजे खरे जाणपण होय. अशा प्रकारचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचंय. श्रीराम. पृथ्वीमध्ये लोक सकळ, एक संपन्न एक दुर्बळ, एक निर्मळ एक ओंगळ, काय निमित्त श्रीराम. कित्येक राजे नांदती, कित्येक दरिद्र भोगिती, किती एकांची उत्तम स्थिती, कित्येक अधमोद्धम श्रीराम. ऐसे काय निमित्त झाले, हे मज पाहिजे निरूपिले, याचे उत्तर ऐकिले पाहिजे श्रोती श्रीराम. हे सकळ गुणापासी गती, सगुण भाग्य श्री भोगिती, अवगुणास दरिद्र प्राप्ती, येदर्थी संदेह नाही श्रीराम. जो जो जेथे उपजला, तो ते व्यवसायी उमजला, तयास लोक म्हणती भला कार्य करता श्रीराम. जाणता तो कार्य करी, नेनता काहीच न करी, जाणता तो पोट भरी, नेनता भीक मागे श्रीराम. हे तो प्रकटची असे, जनी पाहता प्रत्यक्ष दिसे, विद्ये विन करंटा वसे, विद्या तो भाग्यवंत श्रीराम. आपुली विद्या न शिकसी, तरी काय भीक मागसी, जेथे तेथे बुद्धी ऐसी, वडिले सांगती श्रीराम. वडिला हे करंटा, आणि समर्थ होय धाकुटा, काजे विद्येने मोठा म्हणून या श्रीराम. विद्या नाही बुद्धी नाही, विवेक नाही साक्षेप नाही, कुशळता नाही व्याप नाही, म्हणून प्राणी करंटा श्रीराम.
इतुके ही जेथे वसे, तेथे वैभवास उणे नसे. वैभव सांडिता पैसे, पाठी लागे श्रीराम. वडील समर्थ धाकुटा भिकारी, ऐका याची कैसी परी. वडिला ऐसा व्यापन करी, म्हणून या श्रीराम. जैसी विद्या तैसी हाव, जैसा व्याप तैसे वैभव. तोला सारिखा हाव भाव, लोक करीती श्रीराम. विद्या नसे वैभव नसे, तेथे निर्मळ कैचा असे. करंटेपणे ओखटा दिसे, ओंगळा आणि विकारी श्रीराम. पशु पक्षी गुणवंत, त्यास कृपा करी समर्थ. गुण नसता जिने व्यर्थ, प्राणी मात्राचे श्रीराम. गुण नाही गौरव नाही, सामर्थ्य नाही महत्व नाही, कुशळता नाही तर्क नाही, प्राणी मात्रासी श्रीराम. या कारणे उत्तम गुण, तेची भाग्याचे लक्षण. लक्षणे विनावलक्षण, सहजची झाले श्रीराम. जनामध्ये तो जाणता, त्यास आहे मान्यता. कोणी एक विद्या असता, महत्व पावे श्रीराम. प्रपंच अथवा परमार्थ, जाणता तोची समर्थ. नेनता जाणीजे व्यर्थ, निष्कारण श्रीराम. नेनता विंचू सर्प डसे, नेनता जीवघात असे. नेनता कार्य नासे, कोणी एक श्रीराम. नेनता प्राणे सिंतरे, नेनपणे तऱ्हे भरे. नेनपणे ठके विसरे, पदार्थ काही श्रीराम. नेनता वैरी जिंकिती, नेनता अपायी पडती. नेनता संहारती घडती जीवनास श्रीराम. आपुले स्वहित न कळे जना, तेने भोगिती यातना. ज्ञान नेनता ज्ञाना अधोगती श्रीराम. माया ब्रह्म जीव शिव, सारा सार भावा भाव. जाटिल्यासाठी होते वाव, जन्म मरण श्रीराम. कोण करता निश्चयेसी, बद्ध मोक्ष तो कोणसी. ऐसा जाणता प्राणियासी, सुटिका घडे श्रीराम. जाणीजे देव निर्गुण, जाणीजे मी तो कोण. जाणीजे अनन्य लक्षण, म्हणिजे मुक्त श्रीराम. जितुके न जाणोन सांडिले, तितुके दृश्य ओलांडिले. जाणत्यास जाणता तुटले, मूळ मीपणाचे श्रीराम. न जाणता कोटीवरी, साधने केली परोपरी. तरी मोक्षास अधिकारी होणार नाही श्रीराम.
माया ब्रह्म ओळखावे, आपणास आपण जाणावे, इतुक्यासाठी स्वभावे चुके जन्म श्रीराम. जाणता समर्थाचे अंतर, प्रसंगे वर्ते तदनंतर, भाग्य वैभव अपार, तेनेची पावे श्रीराम. म्हणून जाणणे नव्हे सामान्य, जाणता होईजे सर्वमान्य, काहीच नेनता अमान्य, सर्वत्र करीती श्रीराम. पदार्थ देखोन भूत भावी, नेनते झडपोन प्राण ठेवी, मिथ्या आहे उठा ठेवी, जाणते जाणती श्रीराम. जाणत्या सकळे वर्म, नेनत्याचे खोटे कर्म, सकळ काही धर्माधर्म, जाणता कळे श्रीराम. नेनत्यास यम यातना, जाणत्यास काहीच लागेना, सकळ जाणोनि विवंचना, करीतो मुक्त श्रीराम. नेनता काही राजकारण, अपमान करून घेती प्राण, नेनता कठीण वर्तमान, समस्तास होये श्रीराम. म्हणून या नेनने खोटे, नेनते प्राणी करंटे, जाणता विवरता तुटे जन्म मरण श्रीराम. म्हणून अलक्ष करू नये, जाणणे हाची उपाये, जाणता सापडे सोये परलोकाची श्रीराम. जाणणे सकळास प्रमाण, मूर्खास वाटे अप्रमाण, परंतु अलिप्तपणाची खून, जाणता कळे श्रीराम. एक जाणणे करून परते, कोण सोडी प्राणी आते, कोणी एक कार्य जेते, जाटिल्या विन न कळे श्रीराम. जाणणे म्हणजे स्मरण, नेनने म्हणजे विस्मरण, दोही मध्ये कोण प्रमाण, शहाणे जाणती श्रीराम. जाणते लोकते शहाणे, नेनते वेडे दैन्यवाने, विज्ञान तेही जाणपणे, कळो आले श्रीराम. जेथे जाणपण खुंटले, तेथे बोलणे ही तुटले, हेतुरहित झाले समाधान श्रीराम. श्रोते म्हणती हे प्रमाण, झाले परम समाधान, परिपिंड ब्रह्मांड ऐक्य लक्षण, मज निरोपावे श्रीराम. ब्रह्मांडी तेची पिंडी असे, बहुत बोलती ऐसे, परंतु याचा प्रत्यय विलसे, ऐसे केले पाहिजे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवाद दे. जाणपण निरूपण नाम समास चौथा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.